मित्रांनो, 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या 10 दिवस ही नवरात्र असणार आहे. कारण यावर्षी 2 तारखेला 2 ऑक्टोबरला दसरा आहे. एकूण 10 दिवसाची नवरात्र आणि 11व्या दिवशी दसरा आहे. तर या नवरात्रीमध्ये, या नवरात्रीच्या शुभ दिवसांमध्ये तुम्ही कुळदेवीचा कुळाचार करतात का? नाही करत असाल तर तुम्ही करून घ्या. या 9-10 दिवसांमध्ये केव्हाही कोणत्याही दिवशी तुम्ही हा कुळाचार करू शकतात, कारण सर्व दिवस नवरात्रीचे 9-10 दिवस हे अत्यंत पवित्र पावन असतात आणि खास करून सप्तमी आणि अष्टमी आणि नवमीचे हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. परंतु सप्तमी, अष्टमी, नवमी नाही जमलं तर नवरात्रीचा 9-10 दिवसात केव्हाही तुम्ही देवीचा कुळाचार केला तरी चालतो. हा कुळाचार कसा करावा? तर कुळाचार करण्याची सोपी पद्धत आहे. कोणत्याही दिवशी देवीसाठी पुरणपोळी खिरेचा नैवेद्य करावा, तो देवीसमोर दाखवावा. त्यामध्ये विड्याचं पान ठेवायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या कुळदेवीचा मंत्रजप करावा, आरती करावी, त्यांची सेवा करावी. त्यानंतर एक चुनरी किंवा सौभाग्याच्या वस्तू आणून कुळदेवीसमोर ठेवायच्या आहेत. नंतर दुसऱ्या दिवशी त्या तुम्ही स्वतः वापरू शकतात. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे या 9 दिवसांमध्ये केव्हाही तुम्ही तुमच्या कुळदेवीची ओटी नक्की भरायची आहे. ब्लाऊज पीस, साडी कशानेही भरू शकतात. देवीसमोर पाट मांडायचा आणि पाटावर साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवा, फळ ठेवा, सौभाग्याच्या वस्तू ठेवा आणि 5 किंवा 7 मूठ तांदूळ किंवा गहू टाकून ती ओटी भरू शकतात. हा झाला देवीचा कुळाचार. अजून तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे या 9-10 दिवसांमध्ये एका विवाहित महिलेची ओटीसुद्धा भरायची आहे. मग ती तुमच्या घरातली तुमची जेठानी, देराणी, ननद असेल तरी चालेल, फक्त आईची आणि सासूची ओटी भरायची नाही. किंवा बाजूच्या बाईला तुम्ही बोलवलं, फक्त ती विवाहित पाहिजे, तिची ओटी भरली तरी चालेल. कारण असं मानलं जातं की विवाहित महिलेची ओटी भरली म्हणजे मातेची ओटी भरली, आईची ओटी भरली आणि तिचा आशीर्वाद मिळाला म्हणजे साक्षात आई जगदंबेचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला. म्हणून तुम्ही देवीचा कुळाचार करा, पुरणपोळी, खीर आणि विड्याच्या पानाचा नैवेद्य दाखवा, कुळदेवीची ओटी भरा आणि त्यासोबतच एका विवाहित महिलेची ओटीसुद्धा भरून घ्या. हा सुद्धा कुळदेवीचा कुळाचारच असतो. तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी पहिल्या दिवसापासून 9व्या दिवसापर्यंत कुलदेवीचा कुळाचार नक्की करून घ्या. धन्यवाद.